आकाशवाणी मुंबई, कौस्तुभ पटाईत प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन यांच्यासह रायसिना संवाद 2025चं उद्घाटन करणार. देशाला अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी तपास यंत्रणा चांगलं काम करत असून अंमली पदार्थाचा धंदा करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सहानुभूती दाखवली जाणार नाही, असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा. विधानपरिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपच्या तीन उमेदवारांची नावं जाहीर. अंतराळ स्थानकावर अडकलेले वैज्ञानिक सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेसएक्सचं कॅप्सूल आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर दाखल. आणि ज्येष्ठ क्रिकेटपटूंच्या T20 स्पर्धेत आज अंतिम सामना भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान रंगणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन यांच्यासह रायसिना संवाद 2025चं उद्घाटन करणार आहेत. जगासमोर असलेल्या महत्त्वाच्या भूराजकीय आणि भूआर्थिक आव्हानांकडे लक्ष वेधण्यासाठी भारत हा संवाद दरवर्षी आयोजित करतो. राजकारण, व्यवसाय, माध्यमं आणि सामाजिक क्षेत्रातले नेते या संवादात सहभागी होतात. न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन हे आजपासून 5 दिवसांच्या भारताच्या दौऱ्यावर येणार आहेत, अशी माहिती परराष्ट्र मंत्रालयानं आपल्या निवेदनात दिली आहे. राष्ट्रपती भवनात ते राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांची भेट घेतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या लक्सन यांची भेट घेऊन भारत न्यूझीलंड संबंधांच्या विविध पैलूंवर चर्चा करतील. या दौऱ्यात लक्सन मुंबईलाही भेट देणार असून विविध व्यावसायिकांशी ते संवाद साधणार आहेत. लक्सन यांच्या भारत भेटीचा उद्देश दोन्ही देशांमधले संबंध मजबूत करणं हा आहे. देशाला अंमली पदार्थमुक्त करण्यासाठी तपास संस्था चांगलं काम करत असून अंमली पदार्थाचा धंदा करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सहानुभूती दाखवली जाणार नाही, असा इशारा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी समाजमाध्यमावरच्या पोस्टद्वारे दिला आहे. इम्फाळमध्ये नुकतेच 88 कोटी रुपयांच्या मेथमफेटामाइन टॅबलेट एनसीबीनं जप्त केल्या. तसंच आंतरराष्ट्रीय अंमली पदार्थ रॅकेटशी संबंधित असणाऱ्या चौघांना अटक केली. गृहमंत्री अमित शहा यांनी या कारवाईचं कौतुक केलं आणि अंमली पदार्थाविरोधात कारवाई सुरूच राहील असं सांगितलं. देशाला अंमली पदार्थमुक्त करण्याच्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पाचा शहा यांनी यावेळी पुनरुच्चार केला. विधानपरिषदेच्या पाच जागांसाठी होणाऱ्या पोटनिवडणुकीकरता भाजपनं तीन उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. यात छत्रपती संभाजीनगर इथले संजय केणेकर, नागपूरमधले संदीप जोशी आणि वर्ध्यातले दादाराव केचे यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना प्रत्येकी एका जागेवर उमेदवार देणार आहे. ही निवडणूक 27 मार्च रोजी होणार आहे आणि त्याच दिवशी संध्याकाळी 5 वाजता मतमोजणी होईल. आमशा पाडवी, प्रवीण दटके, राजेश विटेकर, रमेश कराड आणि गोपीचंद पडळकर हे विधानसभेत निवडून आल्यानं रिक्त झालेल्या जागांसाठी ही निवडणूक होत आहे. विधानसभा आमदारांमधून ही निवडणूक होणार आहे.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं सदेह वैकुंठ गमन अर्थात तुकाराम बीज सोहळा आज पुणे जिल्ह्यात देहू येथं साजरा होत आहे. यंदाचा हा त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी बीज सोहळा आहे. या सोहळ्यासाठी राज्यभरातून भाविक मोठ्या संख्येनं दाखल झाले असून प्रशासनानं चोख बंदोबस्त केला आहे. देहूमध्ये अखंड हरिनाम सप्ताह आणि इतर धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. संत तुकाराम महाराज देहू संस्थानाच्या वतीनं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज पुरस्कार प्रदान करण्यात आला. वारीदरम्यान वारकऱ्यांच्या सेवा सुविधांसाठी घेतलेल्या विशेष प्रयत्नांची आणि निर्मल वारी हरित वारी संकल्पनेत दिलेल्या योगदानाची दखल घेऊन त्यांना या पुरस्कारानं सन्मानित केलं आहे. तुकाराम महाराजांनी 400 वर्षांपूर्वी मराठी भाषेत तत्वज्ञान सांगितलं असं नमूद करत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वरांनी धर्माबरोबरच लोकशिक्षण आणि प्रबोधनाचं मोठं कार्य केलं असं मनोगत शिंदे यांनी पुरस्कार स्वीकारताना व्यक्त केलं.
आनंद आहे, समाधान आहे आणि या वारकरी संप्रदायाच्या बद्दल एक मनात जो आदर निर्माण झालेला आहे, जो पूर्वी होता अधिक वृद्धिंगत झाला. जगद्गुरू संत तुकाराम महाराज पुरस्कार माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला देहूच्या अध्यक्ष आणि त्यांच्या संस्थेने दिला. मला त्यासाठी त्यांनी योग्य समजलं, हे माझ्यासाठी फार भाग्याचं आहे. हा पुरस्कार दिल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून आभार मानतो.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथंही संत एकनाथ महाराज नाथषष्ठी यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर नाथांचा रांजण भरायला आज सुरुवात झाली. येत्या गुरुवारी 20 तारखेला नाथषष्ठीचा मुख्य सोहळा होणार आहे. आज देशभर राष्ट्रीय लसीकरण दिन साजरा केला जात आहे. लसीकरणाबाबत जनजागृतीसाठी दरवर्षी 16 मार्च रोजी राष्ट्रीय लसीकरण दिन साजरा केला जातो. 1995 साली याच दिवशी प्रथमतः देशातून पोलिओ निर्मूलनासाठी तोंडाद्वारे लस द्यायला सुरुवात झाली होती. देशातल्या प्रत्येक बालकाचं रोगसंसर्गापासून संरक्षण करण्याच्या हेतूनं लसीकरण आवश्यक असल्याचं आरोग्य मंत्रालयानं समाजमाध्यमावरच्या संदेशात म्हटलं आहे. याकामी आरोग्य मंत्रालयासह राज्य सरकारं आणि आरोग्य विभागातले कर्मचारी वचनबद्ध असल्याचं या संदेशात नमूद केलं आहे. देशभर लसीकरण होण्याच्या दृष्टीनं 2024ला मिशन इंद्रधनुष अभियानाची सुरुवात केली असून बालमृत्यूचं प्रमाण कमी करणं आणि लसीकरण मोहिमेला गती देणं हा याचा उद्देश आहे. ब्रिटनमधल्या सेंट्रल बँकिंग लंडननं डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन अवॉर्ड 2025साठी रिझर्व्ह बँकेची निवड केल्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी बँकेचं अभिनंदन केलं आहे. या निवडीतून बँकेची नाविन्यता आणि प्रशासनातील कार्यक्षमता प्रतिबिंबित होते असं त्यांनी म्हटलं आहे. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईची सर्व बातमीपत्र न्यूज ऑन एअर या मोबाईल ॲपवर आपण ऐकू शकता. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर अडकलेले अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेसएक्सचं कॅप्सूल आज सकाळी आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर पोहोचलं. यात अमेरिका, जपान आणि रशियाच्या 4 अंतराळवीरांचा समावेश आहे. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर येत्या बुधवारी पृथ्वीच्या दिशेनं प्रवास सुरू करतील अशी अपेक्षा आहे. त्यांची जागा हे 4 नवे अंतराळवीर घेतील. हे दोघे फक्त एका आठवड्यासाठी अवकाशात गेले होते, मात्र तांत्रिक बिघाडामुळे त्यांचा तिथला मुक्काम 9 महिन्यांपर्यंत पोहोचला.
मुंबई विद्यापीठाच्या पहिल्या महिला पदवीधर आणि भारतातल्या पहिल्या महिला वकील कॉर्नेलिया सोरोबजी यांच्या वकिलीच्या शताब्दी वर्षानिमित्त तसंच विविध क्षेत्रातल्या महिलांच्या कर्तृत्वाचा गौरव करण्यासाठी काल मुंबई विद्यापीठात महिला कर्तृत्वाचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. याशिवाय Breaking Glass Ceiling: Women Who Made It या विषयावर राष्ट्रीय परिसंवादही आयोजित केला होता. मध्य प्रदेशात रायपूर इथल्या शहीद वीर नारायण सिंग आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर आंतरराष्ट्रीय मास्टर लीग स्पर्धेचा अंतिम सामना आज खेळला जाणार आहे. सचिन तेंडुलकरच्या नेतृत्वाखालचा भारतीय मास्टर संघ आणि ब्रायन लाराच्या नेतृत्वाखालचा वेस्ट इंडिज मास्टर संघ यांच्यात मुकाबला होणार आहे. संध्याकाळी 7:30 वाजता हा सामना सुरू होईल. नशामुक्त अभियानांतर्गत नवी मुंबईतल्या गुन्हे शाखेनं आज केलेल्या कारवाईत दिघा इथल्या एका इसमाकडून 38,79,135 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. कारवाईच्या वेळी मोठ्या प्रमाणात गांजा, मेफेड्रोनसारखे अंमली पदार्थ तसंच गावठी दारू, देशी आणि विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आला. या घटनेची पोलिसांना माहिती मिळाल्यावर त्यांनी एका व्यक्तीला ताब्यात घेतलं असून त्याच्यावर NDPS अर्थात अंमली पदार्थ विरोधी कायद्याअंतर्गत तसंच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कायद्याअंतर्गत रबाळे MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. भंडारा जिल्ह्यात ST bus आणि दुचाकी यांच्यात झालेल्या अपघातात एका महिलेचा जागीच मृत्यू झाला. बपेराहून तिरोडाकडे जाणारी ही बस वाहणी गावातून जात असताना दुचाकी घसरल्यानं कोसळलेली महिला बसखाली चिरडली गेली. सायकलिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे उपाध्यक्ष आणि महाराष्ट्र सायकलिंग असोसिएशनचे अध्यक्ष प्रताप जाधव यांचं आज पुण्यात आकस्मिक निधन झालं. ते 65 वर्षांचे होते. सायकलिंग क्षेत्रातील सर्वोच्च समजल्या जाणाऱ्या जीवनगौरव पुरस्कारानं जाधव यांना सन्मानित करण्यात आलं होतं. प्रताप जाधव यांनी 1977 ते 1987 दरम्यान खेळाडू म्हणून आपली कारकीर्द गाजवली. यात राष्ट्रीय रोड सायकलिंग अजिंक्यपद स्पर्धेत 6 वेळा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व त्यांनी केलं होतं. 2 वेळा राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेत पदकविजेती कामगिरी केली होती. 1993 पासून राज्य तसेच राष्ट्रीय सायकलिंग संघटनेत विविध पदावर त्यांनी काम केलं आहे. येत्या 2 दिवसात विदर्भात उष्णतेची लाट येण्याची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईत उष्णतेची लाट कायम असून आज आणि उद्या कमाल तापमान सुमारे 36 अंश सेल्सिअस इतकं राहण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. या दरम्यान किमान तापमान 23 अंश सेल्सिअस राहील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या नवी दिल्ली इथं न्यूझीलंडचे प्रधानमंत्री ख्रिस्तोफर लक्सन यांच्यासह रायसीना संवाद 2025चं उद्घाटन करणार. देशाला अंमली पदार्थ मुक्त करण्यासाठी तपास यंत्रणा चांगलं काम करत असून अंमली पदार्थाचा धंदा करणाऱ्यांना कोणत्याही प्रकारची सहानुभूती दाखवली जाणार नाही, असा केंद्रीय गृहमंत्र्यांचा इशारा. महाराष्ट्र विधान परिषदेच्या पोटनिवडणुकीसाठी भाजपच्या 3 उमेदवारांची नावं जाहीर. अंतराळ स्थानकावर अडकलेले वैज्ञानिक सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना परत आणण्यासाठी गेलेलं स्पेसएक्सचं कॅप्सूल आंतरराष्ट्रीय अवकाश स्थानकावर दाखल. आणि ज्येष्ठ क्रिकेटपटूंच्या T20 स्पर्धेत आज अंतिम सामना भारत आणि वेस्ट इंडिज दरम्यान रंगणार. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. संध्याकाळी 5 वाजता ऐकूया आकाशवाणी मुंबईचं पुढचं बातमीपत्र. नमस्कार.